Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. दुष्काळाच्या दाहकतेत माणुसकीचा झरा, साळुंके कुटुंब करतात मोफत पाणी पुरवठा. कैलासवासी सुनीता सुधाकर साळुंके यांच्या स्मरणार्थ साळुंखे कुटुंब करतोय गेले 10 वर्ष समाजसेवा. दुष्काळामुळे गावखेड्यात टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे, पण टँकर कधी येईल याचा नेम नाही. आले तरी फार तर ड्रामभरच पाणी मिळते. हाताला काम नसल्याने पाणी विकत घेणे परवडत नाही. अशा गंभीर परिस्थितीचा सामना करण्यासाठी गावागावात जलदूत अवतरले आहेत. माणुसकीचा दुष्काळ टाळत त्यांनी स्वतःच्या मालकीच्या बोर आणि विहिरीतील पाणी ग्रामस्थांना विनामूल्य उपलब्ध करून दिले आहे. धाराशिव जिल्ह्याच्या लोहारा तालुक्यातील धानुरी हे 6000 लोकसंख्येचे गाव घरे आहेत. दुष्काळाची परिस्थितीच आता असहाय्य झाली आहे. यामुळे लवकरात लवकर पाऊस पडावा असे ग्रामस्थांना वाटते. गावात वर्षभर ग्रामपंचायतीमार्फत पाणी पुरवठा होतो. पाईपलाईन टाकल्या असून नळांना पाणी येते. पण आता दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे फार तर 4 ते 5 हंडे पाणी मिळते. पण साळुंके कुटुंबाच्या दानशूरपणामुळे त्यांची पायपीट थांबली आहे. दिवसभर पाणी, मोफत पाणी. अजित साळुंके यांचे शेत गावाला लागूनच आहे. 10 वर्षांपूर्वी त्यांनी शेतीसाठी बोर घेतले, त्यास चांगले पाणी लागले. पण उन्हाळ्यात ग्रामस्थांची पाण्यासाठी होणारी दमछाक पाहून त्यांचे हृदय कालवले. मग त्यांनी वर्षभर विनामूल्य पाणी देण्याचे ठरवले. ते गरजूंना पाणी वाटतात. ग्रामस्थ हंडे घेऊन रांगा लावतात. साळुंके कुटुंबियातील सदस्य कोणतीही तक्रार न करता रात्रीपर्यंत 11पर्यंत पाणी वाटतात. दुसऱ्यांना पाणी वाटत असताना स्वतःच्या घरातील पाणी ते गर्दी ओसरल्यानंतर भरतात. घरातही 2000 लिटरची टाकी आहे. एखाद्याला बोरचे पाणी नाही मिळाले तर ते या टाकीतूनही घेऊन जातात. साळुंके म्हणतात, आम्ही सर्व कामे सोडून पाणी वाटण्याचं काम करतो. विश्व 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अमर जाधव, सारणीकर, लोहारा. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.